मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेना आणि मनसेतील जागांचा तिढा अद्याप कायम आहे आणि याच संदर्भात Matoshree वर ठाकरे सेनेचे नेते आणि मनसे नेत्यांची बैठक पार पडली. दरम्यान काही जागांची अदलाबदली करायची असून राज ठाकरेंसोबत रात्री चर्चा करू असं वक्तव्य मनसे नेते Bala Nandgaonkar यांनी केलं आहे.
Matoshree ला आम्ही आलो होतो. आता काही शीटविषयी एक्सचेंज करायचा विषय होता, त्यासाठी आलो होतो. त्याच्यावरती आता डिस्कशन झाले. रात्री परत आम्ही बसणार आहोत आणि त्याच्यानंतर अंतिम टप्प्यावरती आम्ही येऊ. आमच्या लोकांना अजून युतीमधल्या वाटाघाटीचा अनुभव नाही. आम्ही आमचा जो काय थोडा अनुभव आहे त्या अनुभवाप्रमाणे युतीची वाटाघाटी आम्ही करतो आहोत. त्याच्या जेवढ्या पदात पाडून घेता येतील तेवढा पाडून घेण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.